बोल भवानी की जय. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग, पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे सारे साज गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग, पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. हिरवा रंग आती खुलवी खुलवी सुंदर, हिरवा रंग आती खुलवी खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सेंदूर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सेंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग, पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. रूप तिचे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तिचे लावण्याचे रंगे तांबूल. माहूरची रेणुका हिचा शालू ही लाल, माहूरची रेणुका हिचा शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली माझ्या दारी ग, लेकीलाही बघण्या आली माझ्या घरी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग, पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. माय माऊली कुलस्वामिनी दारी आली ग, माय माऊली कुलस्वामिनी दारी आली ग. पाऊल दिसता लोटांगण दारी घाली ग, पाऊल दिसता लोटांगण दारी घाली ग. म्हाळसा देवी अंबाबाई दारी आली ग. म्हाळसा देवी अंबाबाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. बोल भवानी की जय.